आज बहुजन संघर्ष सेनेच्या संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ कदम यांनी लोकनायक राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या स्मरणार्थ जो कर्जमाफीचा विषय महाराष्ट्रावर पेटला आहे आणि बच्चूभाऊंनी यासाठी संघर्ष उभा केला आहे, या एकजुटीसाठी राजाभाऊ यांनी पहिलं कर्मात पाऊल उचललं आहे. या निमित्ताने मी सांगतो की ज्या वेळेस फडणवीस सरकारने कर्जमाफीचा विषय तुमचा सातबारा कोरा कोरा करू म्हणून आपलं वोट घेतलं, तरी देखील ह्या लबाड सरकारने आजपर्यंत आपल्याला कोणतंही आश्वासन पूर्तता केली नाही व गोरगरीब शेतकऱ्यांना फक्त मतदानापुरतं लाटण्याचं काम या सरकारनं केलं आहे. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी करमाळा येथे भव्य पदयात्रा मोर्चा काढला आहे. तरी मला या शासनाला एकच सांगायचं आहे की गोरगरीब दिव्यांग बांधव असतील, निराधार महिला असतील, यांचा देखील चार ते पाच महिन्यापासून पगार अजून झालेला नाही. यांच्या मागणीसाठी व शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जे गोरगरीब शेतकरी आहेत यांच्यासाठी जो लढा उभा केला आहे, मला यातून सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी जात, धर्म, भेद, पंथ, पक्ष, राजकारण बाजूला सोडून शेतकऱ्याची ज्यावेळेस एकजूट होईल तर या सरकारला काय, सरकारच्या दिल्लीच्या सरकारला सुद्धा शेतकरी पण झुकायला भाग पडणार आहोत. फक्त शेतकऱ्यांनी एकजूट राहा आणि राजकारण बाजूला सोडून फक्त स्वतःच्या हक्काच्या लढाईमध्ये सहभागी व्हावा. यासाठी राजाभाऊ यांनी जो संघर्ष संघर्ष आज कर्मातून चालू केला आहे त्यासाठी हा याचा याचा मेसेज देखील बच्चू भाऊंना गेला आहे. दोन दिवसापूर्वी बच्चू भाऊंचा राजाभाऊंना कॉल आला होता की म्हणाले आम्ही तुमच्या तुमच्या पाठीमागे कायमस्वरूपी उभे आहोत, आम्ही कार्यकर्ता म्हणून आम्ही लढू. एवढा मोठा हा राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणून तो शेतकऱ्यांसाठी काम करतो. यासाठी प्रत्येकाने त्यांच्या पाठीमागे उभं राहावं व याला या येणाऱ्या पुढच्या लढ्यासाठी ही तुम्ही साथ द्यावी हीच नम्र विनंती करतो.